नमस्कार मंडळी, मी वंदना आणि Magic flavours तुमचं स्वागत आहे. आज आहे गुढीपाडवा. सर्वात पहिले मी मंदिरात गेली होती दर्शनाला आणि त्यानंतर शंकरजीची मनोकामना पूजा कर केल्यानंतर मग मी घरी गुढी उभारली. गुढीपाडव्याला काहीतरी नवीन वस्तू अशी घ्यावी लागते. जमेस तर सोनं, पण सोनं इतकं महाग आहे ते सगळ्यांनाच घेणं शक्य नाही. तर मी गुढीपाडव्याला काहीतरी नवीन वस्तू मी नेहमी घेत असते. तर यावेळी विचार केला की माझ्याकडे सूप नव्हतं, तर मी इथे सूप घेतलेलं आणि पोळ्या ठेवायला टोपली घेतलेली. तर ही माझी गुढीपाडव्याची खरेदी. यानंतर मी घरातले सगळे कामं आवरल्यानंतर जे साड्या वगैरे होत्या त्या प्रेस केल्या आणि त्यानंतर त्या व्यवस्थित या अशा ठेवून दिल्या. तर गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही काय केलं ते मला कमेंट करून सांगा. घरची स्त्री, गृहिणी ही सगळ्यांसाठी राबत असते, पण ती स्वतःकडे कधीच लक्ष देत नाही. तर आणि अशावेळी काय होतं, आपण सगळ्याकडे लक्ष देता देता आपण स्वतःकडेच लक्ष द्यायला दुर्लक्ष करतो. तर मी यावर्षी जे आपल्याकडे गुढीपाडव्याला जे नवीन वर्ष सुरू होतं हिंदू संस्कृतीनुसार, तर त्यावेळी एक प्रण घेतलेला आहे की मी स्वतःकडे लक्ष देणार आणि ती सुरुवात मी माझ्या कपड्यानुसारच केली. तर मी सगळे कपडे जे होते ते प्रेस करून ठेवले आणि ब काही साड्या होत्या ज्या मला पिको आणि फॉल करायच्या होत्या. तर सगळा दिवस इतक्या घाईगडबडीमध्ये गेला आणि त्यानंतर आम्ही संध्याकाळला गुढी आमची खाली उतरवली. तर अशा पद्धतीने आम्ही गुढीपाडवा साजरा केला. घरची रोजची कामे आणि सण हे यांचा ताळमेळ करून आम्ही सण साजरे करत असतो. तुम्ही कसे सण साजरे करतात ते मला कमेंट करून सांगा आणि परत एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक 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 शुभेच्छा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.